धर.
कायमची गाडी घेतली.
मुख गिळलं होय. मालक मी आहे. माझ्या गाडीची किंमत वीस लाख रुपये. तू नाही ना करू शकत वीस लाख रुपये किंमत. का करशील?
तुझ्या गाडीची किंमत किती?
दहा लाख दहा हजार रुपये. तू मालक नाही. कापली की गाडी दहा हजार रुपये तुझी किंमत झाली.
अरे मी पाच ला गाडी घेतली, माहित नाही होय.
हा हो, पाच हजारात घेतली.
अख्खी कापलेली टीव्हीएस पाच हजारात.
डॉक्टर इकडे या, त्याला सांगा.
त्यांनी त्याला माहित आहे की
तुम्ही तुम्ही स्क्रॅप केलेली गाडी केवढ्याला घेतली?
पाच हजाराला.
मग ह्याच्या स्क्रॅप केलेल्या गाडीची किंमत किती होणार?
अडीच हजार.
हा
कारण वजन जास्त आहे आमच्या गाडीचं.
ते दोन आले की फिट कोण आहे?
हा
महिने.
कुठे गेला?
तरी तुझ्या गाडीची किंमत दहा हजार रुपये.
ए महिने,
अरे हाय की त्यांच्या पैकीच.
तरी वरडतेत माणसं.
तुझ्या गाडीची किंमत कुठं आहे? मी परमिट होल्डर आहे, मी मालक आहे गाडीचा. माझ्या गाडीची किंमत वीस लाख रुपये. दोन लाख वाढवू.
अयो काय मूग मूग आता काय मूग खाऊन आला काय?
तुझ्या गाडीवर परमिट लोकांचा आहे, त्याच्यामुळे तुला किंमत नाही. तुला तो म्हणला ना माझं परमिट मला पाहिजे, की ती गाडी झाली स्क्रॅप. स्क्रॅप झाली की ती गणेश कांबळे आहे का, ते येतो की द्यायचे का पाच हजाराला, द्यायचे का दोन हजाराला, असं म्हणतो. लक्षात घे, तू मालक नाही, मालक परमिट होल्डर आहे. तो म्हणाल ना माझं परमिट निघलं, ही गाडी तुझी, तू वीक, तुला कशी विकायची तशी.
मगाशी लय बोलत होता.
आज आज ते ऑफिसला गेले की कट करतात.
अरे बोल की तोंडाने.
आणि आम्ही परमिट होल्डर असल्यामुळे आमचं चालतं सगळं. हा हा ध्यानात ठेव.